अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी कृपा चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. यंदा 2025मध्ये 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपद कसं द्यायचं आणि स्वामी महाराजांना गुरु कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर यज्ञकंकण कसं तयार करायचं, यज्ञकंकण म्हणजे काय, ते यज्ञकंकण कधी बांधायचं आणि सर्वात महत्त्वाचं महाराजांना गुरुपद देताना कोणता मंत्र म्हणायचा आणि यज्ञकंकण बांधत असताना कोणता मंत्र म्हणायचा याबद्दलची अशी सगळी माहिती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. गुरुपौर्णिमा हा अत्यंत पवित्र आणि शुभ असा दिवस आहे. बघा, प्रत्येकाने आयुष्यामध्ये गुरु हे केलेच पाहिजेत. देव तर आहेच आहेत, देव देवता देवी सर्वजण आपल्या सर्वांचे आपले जे काही इष्ट दैवत आहेत ते तर आहेतच. त्याचबरोबर असाही एक नियम मनुष्य जातीला घालून देण्यात आलेला आहे की मनुष्य लोकांमध्ये प्रत्येक मनुष्याने गुरु हा केलेला असलाच पाहिजे. कारण जर एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की जर देव रागवले तर गुरु वाचवतात, पण गुरु जर रागवले तर कुणीही वाचवू शकत नाहीत. तर जर तुम्हाला जर देवाचा देखील कोप जर वाचवू शकत असेल तर ते एकमात्र असे गुरु असतात. एवढे सर्वात श्रेष्ठ असे गुरु हे असतात. आणि साक्षात विष्णूंचे अवतार असलेले दत्त महाराज यांनी देखील 24 गुरु केले होते. श्रीकृष्णांनी देखील त्यांच्या अवतार कार्यामध्ये गुरु केलेले होते. साक्षात ब्रह्मांड नायक असलेले देवता ज्यावेळेस गुरु करतात तर आपण मनुष्यांनी तर केलेच पाहिजेत. आणि ते गुरुपद जे असतं ते देण्याचा हा आहे सर्वश्रेष्ठ दिवस, तो म्हणजे गुरुपौर्णिमा, ज्या दिवशी आपण गुरूंना गुरुपद द्यायचे असते. लक्षात घ्या, गुरु असल्याशिवाय मनुष्य लोकातून हे भवसागर तरून जाऊच शकत नाहीत. तर आपल्याला तारणारे हे गुरुच असतात. आणि गुरुपद देण्यासाठीचे जे सर्वात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे गुरुपौर्णिमा. तर ह्या दिवसाचं महत्त्व लक्षात घ्या. पूर्ण वर्षभरातून 365 दिवसामधून फक्त एकच दिवस भेटत असतो आणि तो आहे हा विशेष गुरुपौर्णिमेचा दिवस. आणि ही सुवर्ण संधी जी आहे ती तुम्ही मिस करू नका, नाहीतर परत तुम्हाला एक वर्ष त्यासाठी वाट बघावी लागेल. तर येत्या 10 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद देण्यासाठी त्या दिवशी काय काय करायचं आहे लक्षात घ्या. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
सकाळी लवकर उठल्यानंतर त्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आपला जो दरवाजा असेल, घर असेल ते स्वच्छ करून घ्या. मुख्य दरवाजा जो आहे घराचा तो सुशोभित करून घ्यायचा आहे. शक्य झालं तर तुम्हाला मिळाली तर आपल्या मुख्य दरवाजाला तुम्ही आंब्याची पानं तोरणं लावायचे आहे, तोरण म्हणून लावा. त्यानंतर छोटीशी का होईना रांगोळी काढा. घरचा जो मुख्य दाराचा जो उंबरठा आहे त्याला आठवणीने हळदीचं लेपन करायचं आणि घरामध्ये धूप लावून त्यानंतर तुम्ही देवपूजा करायला बसायचं आहे. देवपूजा करत असताना स्वामींची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आणि स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना सुरुवातीला गणपती अथर्वशीर्ष फलश्रुती सोडून म्हणायचं, त्यानंतर पुरुष सूक्त एक वेळा, स्त्री सूक्तम एक वेळा फलश्रुती सोडून, त्यानंतर पवमान सूक्तम म्हणायचं आणि त्यानंतर श्री रामरक्षेमधील 1 ते 9 ओव्या म्हणून श्री महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची. आणि हो, लक्षात घ्या, कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर दिवा आणि उदबत्ती अवश्य लावून घेत जा. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आता महाराजांच्या मूर्तीची अभिषेक करायचे आहे. अभिषेक करताना तुम्ही अभिषेक हा फक्त पाण्याने, शुद्ध पाणी जे आहे त्याने करू शकता किंवा पंचामृताने पण करू शकता. मग पंचामृताने करताना काय करायचं, आधी पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृत वापरून आणि परत नंतर शुद्ध पाणी याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्ही ज्यावेळेस महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करता तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर ते जे काही पाणी असणार आहे, पंचामृत असणार आहे, त्याचं रूपांतर तीर्थामध्ये होऊन जातं. आणि हे जे तीर्थ आहे ते तुळशीमध्ये न टाकता आपल्या घरामध्ये इतर जे कोणते झाड आहेत किंवा कुंडी आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते तामण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पेल्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे ते पाणी तुम्ही घ्या. त्यानंतर परत देवघरासमोर बसायचं आहे. स्वामींची मूर्ती त्या स्वच्छ केलेल्या तामणामध्ये ठेवायची आणि पळी घ्यायची किंवा एखादा चमचा घ्यायचा आहे. त्या चमच्यामध्ये जे स्वच्छ पिण्याचे पाणी आपण घेतलेले आहे ते घ्यायचं आणि स्वामींच्या मूर्तीमध्ये स्वामींचे जे पाय आहेत तर स्वामींच्या चरणावर 3 वेळा आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. समजा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, महाराजांची मूर्ती नसेल तर मग कसं करायचं, तर ते सुद्धा पुढे सांगणार आहे. 3 वेळा आपण पाणी का टाकायचं, कारण जेव्हा आपण गुरु करत असतो तर त्यांच्या चरण तीर्थाला, त्यांच्या चरणांचं पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे स्वामी महाराजांच्या चरणावर आपल्याला 3 वेळा पाणी वाहायचं आहे आणि स्वामी महाराजांच्या चरणावर वाहलेले पाणी जे आहे ते तीर्थ बनणार आहे, चरण तीर्थ.
ते आपल्याला बाजूला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. ते तुम्ही अजिबात कुठेही टाकून देऊ नका, तर ते ठेवा. त्याचं पुढे काय करायचं ते मी सांगणारच आहे. तर त्यानंतर स्वामींची मूर्ती आहे ती तुम्ही उचलून घ्या आणि स्वच्छ करा. त्यांचे चरण जे आहेत ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळे वस्त्र अंतरायचे आहे. त्यावर स्वामींची ही जी मूर्ती आहे ती ठेवायची. गंध, पुष्प, हार जे आहे तुमच्याकडे ते सगळं घालून घ्या, लावून घ्या. आणि लक्षात घ्या, स्वामींना, आपल्या महाराजांना ही ना अत्तर खूप प्रिय आहे, तर त्यांना अत्तरसुद्धा तुम्ही लावून घ्यायचं आहे, वाहायचं आहे. तुमच्याकडे वस्त्र, टोप असतील तर तेही घालून घ्या महाराजांना. छानशी सुंदर माळ आणली असेल तर माळ देखील तुम्ही घालू शकता. तेलाचा दिवा लावायचा आहे, तुपाचं निरंजन लावायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक नारळ आपल्या हातामध्ये धरायचं. दोन्ही हातामध्ये नारळ धरून आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. महाराजांच्या समोर बसायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणून महाराजांना अगदी मनोभावे तुम्ही नमस्कार करून घ्या आणि विनंती करा, महाराज तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा आहात. माझ्यासाठी माझे सर्व काही तुम्हीच आहात. महाराज, हे घर तुमचं आहे. तुमच्या या घरामध्ये आमच्या घरातील वडीलधारे व्यक्ती म्हणून आम्हा सर्वांचा, आपल्या सर्व कुटुंबांचा सांभाळ तुम्ही करावा. हे सर्व जे जीवन जगत असताना योग्य मार्ग आम्हाला दाखवा. चांगल्या लोकांची संगत लाभू द्या. वाईटांपासून माझे व माझ्या कुटुंबाचे संरक्षण करा. महाराज, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची साथ मला लाभावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. महाराज, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने चांगल्या दिवसांमध्ये, वाईट काळामध्ये, क्षणोक्षणी आयुष्यामध्ये तुमचं नाव माझ्या मुखामध्ये असावं. तुमची सेवा माझ्या हातून घडावी हा आशीर्वाद द्या. आणि महाराज, तुमच्या कृपेने आयुष्यभर माझ्या हातून तुमची नित्य सेवा घडावी. श्री गुरुचरित्राचे वर्षातून कमीत कमी 2 वेळा तरी पारायण आपल्या या घरामध्ये व्हावेत. स्वामी चरित्र सारामृताचे मी नित्य पठण करावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी नित्य 11 माळी जप करावा. तारक मंत्र नेहमी माझ्या ध्यानात राहावे. ह्या ज्या सेवा आहेत त्या सगळ्या माझ्याकडून महाराज तुम्ही करून घ्या किंवा एवढं सामर्थ्य मला द्या की मी न चुकता दररोज नित्यनेमाने या सेवा करेल. आणि महाराज, तुम्ही कायम मला तुमच्या चरणी स्थान द्या आणि तुम्ही कायम माझ्यासोबतच राहा. तुमचे अस्तित्वाची मला सारखी जाणीव होऊ द्या.
अशा प्रकारे तुम्ही विनंती करा. त्यानंतर आणखीन तुम्हाला जे काही तुमच्या मनातलं महाराजांना सांगायचं असेल ते सांगू शकता. हे सर्व हातामध्ये नारळ घेऊन आपण महाराजांना बोलायचं आहे आणि शेवटी आपलं स्वतःचं पूर्ण नाव बोलायचं आहे. तुमचं जे काही गोत्र असेल ते तुम्हाला बोलायचं असेल. गोत्र जर माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा उल्लेख करायचा आणि महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि माझा शिष्य म्हणून आपण स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. विनंती करायची आहे. विनंती या शब्दाचा उल्लेख अवश्य करायचा आहे, कारण आपण विनंती करू शकतो. त्यानंतर जे नारळ जे आहे ते तिथे त्या चौरंगावर पाटावर जिथे पूजा मांडणी केली आहे ना, तर तिथे बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या महाराजांना गुरुपद जे आहे ते दिलं आहे. पण ही प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाही आहे. तर जे साईडला आपण महाराजांच्या चरणावर टाकलेलं जे तीर्थ आहे, चरणतीर्थ जे आहे ते ठेवलेलं होतं, ते आता आपण आपल्या जवळ घ्यायचं आहे. आणि त्यातील जे महाराजांच्या चरणावरील चरणतीर्थ जे आहे ते आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि थोडंसं चमच्याने घ्या. त्यानंतर जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर जे तीर्थ जे आहे ते आपल्याला प्यायचं आहे. आणि मग हा मंत्र बोलून ते तीर्थ पिऊन झाल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद दिलेलं आहे. तर तो मंत्र अशा प्रकारे आहे. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि महाराजांना गुरुपद देताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, म्हणजे म्हणायचाच आहे. तर मंत्र अशा प्रकारे आहे: अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धाराम्यहम शिरसा धारयाम. आणि त्यानंतर ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा महाराजांना मुजरा करायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. दिवसभरामध्ये तुमच्या ज्या काही सेवा वगैरे तुम्हाला करायच्या आहेत त्या सगळ्या तुम्ही करून घ्यायच्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी यज्ञ कंकण सुद्धा आपल्याला हातामध्ये बांधायचं आहे. यज्ञ कंकण म्हणजे काय, तर बघा, तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये केशरी रंगाची जी लोकर मिळते ती लोकर आणायची आहे किंवा हातामध्ये बांधायचा केशरी जो धागा असतो ते तुम्ही आणून घ्यायचं आहे. आणि जेव्हा gurucharitra सप्ताह असतो गुरुपौर्णिमेच्या 7 दिवस अगोदर, तर gurucharitra सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे gurucharitra पारायणाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये जिथे आपण gurucharitra पारायण करणार आहोत, पूजा मांडणी वगैरे केलेली आहे, तिथे ती लोकर किंवा ते केसरी धागा जे आहे ते आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर 7 दिवस आपल्याला तो धागा तिथेच राहू द्यायचा आहे. gurucharitra पारायण करायचं आणि त्यानंतर या 7 दिवसामध्ये त्यामुळे काय होईल, तर तो धागा जो आहे गुरुचरित्राच्या पारायणासोबतच अभिमंत्रित होऊन जाईल. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या लोकरेचे, त्या धागाचे आपल्याला हातामध्ये 3, 5 किंवा 7 वेढे येतील अशी लोकर त्यामधून कापून घ्यायची आहे आणि ते आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना गुरुपद दिल्यानंतर ते आपल्या हातामध्ये बांधायचं आहे. महिलांनी डाव्या हातामध्ये आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये हे यज्ञ कंकण बांधायचं आहे. यज्ञ कंकण हातामध्ये बांधताना सुद्धा एक मंत्र म्हणायचा असतो, तर तो मंत्र सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो तुम्ही म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे: एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाहा तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल. अशा प्रकारे मंत्र म्हणून ते यज्ञ कंकण तुम्ही हातामध्ये बांधून घ्यायचं आहे. बघा, आता स्वामींना गुरु केल्यानंतर एक नियम जो असतो तो नक्कीच पाळायचा असतो. तो नियम असा की गुरुपद महाराजांना दिल्यानंतर दररोज न चुकता त्यांचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आपल्याला नित्यनियमाने करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. बघा, गुरुमंत्रामध्ये खूप ताकद असते आणि नित्य जर तुम्ही गुरुमंत्राचा जप करत राहिले तर ते सिद्ध होऊन तुम्हाला त्याची चांगले असे फळ भेटते. तर गुरुमंत्राचा तुम्ही रोज 11 माळी जप करा, परंतु आजकाल समजा काही जणांना 11 माळी शक्य होत नसेल तर किमान एक माळ तरी म्हणजे 108 वेळा तरी स्वामींचा नामजप जो आहे, जो श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे तो तुम्ही जपायचा आहे. आणि विशेषतः गुरुवारच्या दिवशी मात्र 11 माळी पूर्ण हा मंत्र जप करण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आणि रोज स्वामी महाराजांची नित्यसेवा करायची आहे. नित्यसेवेमध्ये आपल्याला माहीतच आहे, स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय क्रमशः आपल्याला रोज वाचायचे आहेत. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि त्यानंतर तारक मंत्राचे पठण. तर स्वामींना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला या सेवा करायच्याच आहेत, तरच गुरुकृपा ही जी आहे ते आपल्यावर होते. आणि ज्या काही आपण स्वामींच्या सेवा करू इच्छापूर्तीसाठी त्या नक्कीच स्वामींच्या कृपेने पूर्ण होतील. पण नित्यसेवा करायची नाही आणि स्वामींचा नामजप करायचा नाही आणि फक्त स्वामींना गुरुपद दिले आणि स्वामी मला हे द्या ते द्या असे म्हणल्याने कसे होणार, तर तसं नसतं. तुम्हाला गुरूंची सेवा देखील करावी लागत असते. आणि मग जेव्हा गुरुचे पाठबळ आपल्याला लाभते ना, तर तेव्हा कुठलीही वाईट शक्ती आपलं काहीही बिघडवू शकत नाही आणि आपण या भवसागरातून तरून जातो. तर बघा, गुरुपद स्वामींना कसे द्यावे, यज्ञकंकण कसे बांधावे, त्याबद्दलची घरच्या घरी सोपी पद्धत जी आहे ती मी अगदी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच अजून आध्यात्मिक प्रगतीच्या माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.